अंबाजोगाई तालुक्यातील साकुड येथील समाजसेवक तथा शेतकरी चळवळीत ज्यांचं मोठं योगदान आहे व सदैव शेतकरी बांधवांच्या सुखदुःखात रमणारे तुकाराम चाटे हे सतत वेगवेगळे उपक्रम आणि आंदोलनात सक्रिय असतात. शेतकऱ्यांप्रती संवेदना असलेले तुकाराम चाटे हे गेल्या 21 वर्षापासून अखंडितपणे रक्तदान शिबिराचं आयोजन आपल्या मूळ गावी म्हणजे साकूड या ठिकाणी करत असतात. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून रक्तदान शिबिराचं आयोजन करून त्या माध्यमातून गोरगरीब व गरजू रुग्णांना त्याचा लाभ व्हावा या सामाजिक हेतूनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं यंदा 21व्या वर्षी साकुड येथे मान्यवरांच्या उपस्थितीत मंगळवार दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून अंबाजोगाई येथील प्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अतुल शिंदे, डॉक्टर दीपक फुटाणे, शासकीय रक्तपेढीचे अविनाश काळे, शशिकांत पारखे, शेख आवेज, अमोल चव्हाण, महादेव सिरसाट यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांचा सत्कार साकूडचे सरपंच अब्दुल पठाण, उपसरपंच फुलचंद चाटे, भास्करराव चाटे, कल्याणराव चाटे, श्रीराम चाटे, चंद्रकांत चाटे यांच्यासह इतरांनी केला. यावेळी आयोजक तुकाराम चाटे यांनी प्रास्ताविक करून या कार्यक्रमाच्या आयोजनामागची भूमिका सांगितली. या प्रसंगी डॉक्टर अतुल शिंदे यांनी तुकाराम चाटे यांचं कौतुक करत अशा उपक्रमाची खऱ्या अर्थानं समाजाला गरज असल्याचं सांगितलं. 21 वर्ष सातत्यानं रक्तदानासारखा उपक्रम सुरू ठेवणं हे आव्हानाचं आणि जिकिरीचं काम असल्याचं डॉक्टर अतुल शिंदे यांनी सांगितलं. 19 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपलं सामाजिक दायित्व अदा केलं. 19 रक्तदात्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमास साकुड येथील तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
मित्रांनो, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे असं समजलं जातं. आपण बाकी पैसे देऊ,
त्या पैशाने आपण समजा एखाद्याला पैशाचं दान केलं, 8-15 दिवसात त्याची रिकव्हरी करणार आहे.
पण रक्तदान जर केलं तर आपण त्याचं आयुष्य वाचवू शकतो. एखादा रुग्ण आहे, त्याला ऍक्सिडेंट झाला आणि त्याला 2-3 बॅगची गरज आहे, त्याला जर त्यावेळेस रक्त नाही मिळालं तर त्याचा जीव जाऊ शकतो. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की ग्रामीण भागामध्ये गैरसमज आहे की रक्त दिलं की आपल्या शरीरातलं रक्त कमी होतं. तर हा समज चुकीचा आहे. बशीरभाई, मला वाटतं रक्त दिलं की 8 दिवसामध्ये डॉक्टर काळे साहेब, बरोबर आहे. 8 दिवसात आपल्या शरीरात जे आपण रक्त दिलं तेवढं रक्त तयार होतं. त्याच्यामुळे सगळ्यात पहिला जो गैरसमज आहे तो दूर केला आणि ही जर जनजागृती आपण ग्रामीण भागात केली तर मला वाटतं की रक्तदानाचं प्रमाण वाढेल आणि हे जे रोडवर किंवा इमर्जन्सीमध्ये तात्कालिक कारणासाठी जे रक्त लागतं तर ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या SRTR कॉलेजला उपलब्ध होईल आणि ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा रुग्णांचा जीव वाचेल. तर मी तर तुम्हाला असं सांगेल की असं आवाहन करेल की आपण वर्षातून एकदा, माझं असं मत आहे की आपल्या प्रत्येक वाढदिवसा दिवशी वर्षातून एकदा जरी आपण रक्तदान केलं तरी आपली ही जी समस्या आहे ती दूर होईल असं माझं मत आहे. बाकी आणखी एक मी गोष्ट सांगू इच्छितो की एक मधुमेह तज्ञ म्हणून मी इथं आलेलो आहे. तर आपल्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा मधुमेहाचं प्रमाण प्रचंड वेगाने वाढायला लागलं. तर ते तुम्हाला मला सगळ्यांना जो प्रश्न पडलाय की का वाढतंय, तर आता ताणाचं प्रमाण वाढलेलं आहे, व्यायामाचं प्रमाण कमी झालंय आणि ही जे फवारलेले अन्नपदार्थ आपण खातो, तुम्ही तणनाशक म्हणा, कीटकनाशक म्हणा, ते आपल्या शरीरात जाऊन 30, 40, 45 वर्षातच शुगर, BP, हृदयासारखे आजार होतात. तर माझं तुम्हाला आव्हान आहे की आपण जो हा ताणतणाव आहे, आपल्याला जर हा आजार टाळायचा असेल, हा आजार का टाळायचा? आपण जर ह्या आजाराकडे लक्ष दिलं नाही तर ह्याच्यासोबत हा दुसऱ्या आजारांना निमंत्रण देतो. शुगरकडे लक्ष नाही दिलं तर काही वर्षानंतर BP होतो, हार्ट अटॅक येतो, पॅरालिसिसचा अटॅक येतो, डोळ्याचा पडदा जातो, बोट कापावं लागतं, पाय कापावं लागतं. हे जे गंभीर दुष्परिणाम आहेत आणि त्याच्यामुळे जो होणारा खर्च आहे तो आपल्यासारख्या ग्रामीण भागातल्या लोकांना परवडणार नाही. त्याच्यामुळे मी जे सरांनी मगाशी म्हणल्याप्रमाणे मी जे सामाजिक काम करतो त्याचा मागचा उद्देश काय? मी 6 वर्ष पुण्याला होतो, पण कुठं राहायला पाहिजे चाटे साहेब? बरोबर, तर तिकडं राहायला पाहिजे. पण मी इकडं का आलो? मी धारूरचा आहे, मी ग्रामीण भागातला आहे, मी ही सगळी परिस्थिती पाहिलेली आहे. तर तिकडं भरपूर डॉक्टर आहेत, कोणते मधुमेह तज्ञ. इकडं आपण जर ह्या ग्रामीण भागातल्या लोकांची सेवा केली, त्यांच्यामध्ये जनजागृती केली तर हे सगळे आजार दुसरे त्याच्यासोबत येणारे आजार टाळता येईल, त्याच्यावरचा खर्च टाळता येईल आणि आपलं कुटुंब व्यवस्थित राहील. तर हा त्याच्या मागचा प्रामाणिक उद्देश आहे. मग अशी फुटाणे सरांनी म्हणल्याप्रमाणे मी दरवर्षी वर्षातून एकदा, आता मागच्या 14 नोव्हेंबरला जागतिक मधुमेह दिन होता, 1700 ते 1800 पेशंटची मोफत तपासणी केली. प्रत्येक पेशंटच्या मधुमेहामुळं ज्या ज्या अवयवावर परिणाम होतो त्याच्याशी निगडीत सगळ्या तपासण्या आपण पूर्ण मोफत करत होतो. त्याच्या मागचा उद्देश काय की आता ग्रामीण भागातले आपले जे पेशंट आहेत, गरीब आहेत, ते त्या तपासण्या करू शकत नाही. वर्षाला 2.5-3, 3,500 खर्च आहे. तर त्या शिबिराच्या माध्यमातून आपण ह्या जर तपासण्या केल्या आणि त्याच्यातून एखाद्या समजा किडनीवर सूज आहे, त्याची सुरुवात आहे, ती आपल्याला माहीत झाली तर आपल्याला त्या आजाराचं लवकर निदान होईल, त्याची ट्रीटमेंट देता येईल आणि ती किडनी त्याची वाचेल.
तर हा त्याच्या मागचा मेन उद्देश आहे, त्याच्या मागे दुसरा कोणताच उद्देश नाही. तर माझं सर्वांना कळकळीचं विनंती आहे की दोन गोष्टी करा, वर्षातून एकदा रक्तदान करा आणि मधुमेह होऊच नये ह्याच्यासाठी प्रयत्न करा आणि मधुमेह झाला तर त्याचे जे दुष्परिणाम आहेत, त्याच्यामुळे जे नुकसान होणार आहे ते टाळण्यासाठी प्रयत्न करा. आपण हेल्दी म्हणजे खुश खुश आणि निरोगी राहा, एवढ्याच मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्याला लागतात त्यात फक्त ॲक्सिडेंटचेच पेशंट नाही, तर एक थॅलेसिमिया म्हणून एक आजार असतो, सिकल सेल ॲनिमिया म्हणून एक आजार असतो, त्याच्यात की लहान लेकरांचा जीव, लहान लेकरं जे असते त्यांच्यात ते एक ते तयार होते. त्यांना अशी परिस्थिती सध्या की स्टॉक जर संपला तर त्यांचा HB 2 ते 3 पर्यंतच येते. अशा मुलांना सध्या एकदम गरजेचं असते. अशा शिबिरातून त्यांना जे रक्त भेटतंय ते एक त्यांच्या घरच्यांना आणि त्या त्या पेशंटला एक जीवनदान, दररोज दर महिन्याला एक जीवनदान भेटल्यासारखं भेटते प्रत्येक बॅग. आणि तसंच डिलिव्हरीला कुणी आलेलं असतं त्यावेळेस इमर्जन्सी लागलेली असते, तसं अशा या रक्तदान शिबिरामुळं त्यांना भरपूर फायदा होते. आणि फुटाणे सरांनी आज जे आयोजित केलं आहे आणि गेल्या 21 वर्षापासून जे आयोजित करत आहेत हे रक्तदान शिबिर, हे पुढेही तसंच चालू राहावं आणि लोकांची सेवा अशीच अविरत चालत राहावी याच्यासाठी मी त्यांना पुढच्या जे जे कुणी आयोजित करतील त्यांना जास्तीत जास्त रक्तदान करता येतील असं आवाहन करतो.
यावर्षी रक्तदान शिबिर घेण्याचं आपलं 21 वर्ष आहे कंटिन्यू कंपल्सरी. आणि आपण रक्तदान शिबिर घेतो हे कुठल्या राजकीय हेतूनं किंवा स्वार्थानं घेत नाही, तर जेणेकरून जनतेचा त्या ठिकाणी आपण देणं लागतो. देणे द्यावे देवाचे आणि ऋण फेडावे समाजाचे, असं समाजाचं आपण ऋण लागतो. म्हणून हे रक्तदान शिबिर आपण त्या ठिकाणी 21 वर्ष चालू आहे, सतत घेतो. आणि जेणेकरून एक रक्तदान दिलं तर माणसाचा 3 व्यक्तीचा जीव वाचू शकतो, हे ज्यावेळेस आम्हाला त्याचं कळालं महत्त्व रक्ताचं, आणि तेव्हापासून डॉक्टर फुटाणे सर शिवेला होते आणि त्यांच्याकडे मी विनंती केली. ते म्हणले डॉक्टरांची टीम आणायचं काम माझं, बाकी तुमचं तुम्ही बघून घ्या. मग बाकी सगळं आम्ही तयारी केली आणि डॉक्टरांची टीम येऊन सतत 21 वर्ष चालू आहे की रक्तदान शिबिर दरवर्षी 20, 21, 25 डोनर स्वखुशीनं रक्तदान देतात. अशा प्रकारे उपक्रम चालू आहे. आणि या उपक्रमासाठी आपण वेगवेगळे तज्ज्ञ बोलून आणतो. तर यावर्षीसुद्धा आपण मधुमेहाचे तज्ज्ञ त्या ठिकाणी शिबिरासाठी बोलून आणलेले आहेत. तर ते वेळेत उपस्थित राहिले आणि त्यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यांना पण मी विनंती करतो की आपण रक्तदान शिबिराविषयी दोन शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आज मागच्या 21 वर्षापासून डॉक्टर फुटाणे सर, साकूरचे सगळे ग्रामस्थ, तुकाराम चाटे सर, हे सर्वजण हा जो कार्यक्रम किंवा उपक्रम घेतात, त्याबद्दल सर्वात प्रथम त्यांचं मनापासून कौतुक. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं. रक्तदानामुळं फक्त आपल्या शरीरातलं रक्तच वाढत नाही, तर इमर्जन्सीमध्ये, प्रेग्नन्सीमध्ये बरेचसे जे काही आजार आहेत, <clears throat> sickle sale anaemia म्हणा, थॅलेसिमिया अनेमिया म्हणा, <clears throat> thalassemia म्हणा, अशा आजारांमध्ये दर 21 दिवसाला छोट्या बालकांनासुद्धा रक्त द्यावं लागतं. तर आपण रक्तदान दिल्यामुळं त्यांना फक्त रक्तच देत नाही, तर त्यांचं जीवनसुद्धा देतो, जीवनदानसुद्धा देतो. तर माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी वर्षातून एकदा हे जे सर्वश्रेष्ठ दान आहे तर ते करावं आणि आपल्या आणि आपल्या परिसरातील सर्व रुग्णांना निरोगी कसं राहता येईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. धन्यवाद.
मेघराज परमेश्वर चाटे.